थेंब आज हा पाण्याचा हा प्रोजेक्ट आज आम्ही करणार आहोत. आमच्या गावात पाण्याच्या खूप समस्या आहेत. या समस्या मिटवण्यासाठी आम्ही स्क्रॅच कोडिंगवर थेंब आज हा पाण्याचा हा प्रोजेक्ट करणार आहोत.
थेंब आज हा पाण्याचा या स्क्रॅचवर आम्ही प्रोजेक्ट करणार आहोत. चला झाडे लावूया या झाडे जगूया. आम्हाला स्क्रॅचवर कोडिंग प्रोजेक्ट करायला खूप आवडते.
आम्ही इव्हेंटमधून वेन फ्लॅग क्लिक ब्लॉक घेतला. मग लुक्समधून शो हा ब्लॉक घेतला. परत लुक्समधून say hello for two second हा ब्लॉक घेतला. मग साऊंडमधून हा प्ले साऊंड रेकॉर्डिंग फाय हा ब्लॉक घेतला. मग लुक्समधून से हॅलो हा ब्लॉक घेतला. इव्हेंटमधून ब्रॉडकास्ट हा ब्लॉक घेतला. आम्ही या प्रकारे सर्व ब्लॉक घेतले व कोड तयार केला. मी अशा प्रकारे कोड लावून प्रोजेक्ट तयार केला.
हॅलो राम.
हाय राधा.
अरे रे राधा, हा माणूस झाड तोडत आहे.
अरे राम झाडे तोडणे चांगले नाही.
झाडे तोडल्यामुळे पाऊस पडत नाही.
अरे राम भारतात दरवर्षी पाच हजार कोटी झाडे तोडली जातात. त्यामुळे पाऊस पडत नाही.
बरोबर आहे. आमच्या गावातही कमी पाऊस पडत आहे.
यासाठी आपण दरवर्षी दहा झाडे लावूया. एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू. मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. चला झाडे लावूया, झाडे जगवूया.
चला झाडे लावूया, झाडे जगवूया.